त्यावर बोलण्याचा अधिकार आहे अध्यक्ष महोदय.
आपल्याला अधिकार नाहीये.
आणि
नियम सत्तेचाळीस आपण वाचा. आपल्याला पाहिजे असेल तर मी आता वाचून दाखवतो.
ऑर्डर आहे माझे अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ ऑर्डर आहे अध्यक्ष महोदय.
असं नाही चालणार, असं नाही चालणार.
अध्यक्ष असा करता येणार नाही तुम्हाला, असा आवाज बंद करता येणार नाही विरोधकांचा. मोठ्या त्या टोल नाक्यावर मोठा बोर्ड लावला होता, माझे कुटुंब माझी जबाबदारी, आणि आमच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मोठा फोटो तिथं होता. प्रसंग समजा माझ्या मतदारसंघातले सगळे सर्टिफिकेट सहा महिन्यापासून रोखून धरण्यात आलेले आहेत.
काय तक्रारी आहेत ना त्या द्या ना माझ्याकडे, तुमचं मतदारसंघातलं सगळं काम करतो.
नाही थोरात साहेब, थोरात साहेब एक मिनिट. काय काय आपल्या मांडायचं आहे म्हणजे? नाही, आपण निवेदनावर बोलू शकणार नाही. आपला इतर काय मुद्दा असेल तर सांगा.
त्याला असं आहे की अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलेलं आहे की त्यांना जे वाटतं राज्याच्या याच्यामध्ये ते, तर आमचा विरोधी पक्ष अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष म्हणून आम्हाला जर काही वाटत असेल आणि त्यांनी म्हटलं तसं का तुम्हाला काही वाटत असेल सांगा, असं स्वतः मुख्यमंत्री म्हटले.
नाही, पण आपण निवेदनावर बोलू शकत नाहीत.
अध्यक्ष महोदय, एक अध्यक्ष महोदय असं नाहीये, मला त्यावर बोलण्याचा अधिकार आहे अध्यक्ष महोदय.
आपल्याला अधिकार नाहीये.
आणि
नियम सत्तेचाळीस आपण वाचा. आपल्याला पाहिजे असेल तर मी आता वाचून दाखवतो. असं चालत नाही. नियम सत्तेचाळीस आपण वाचा. नियम सत्तेचाळीस आपण वाचा. मंत्र्यास अध्यक्षांची परवानगी घेऊन सार्वजनिक दृष्टीने महत्वाच्या असलेल्या बाबींवर निवेदन करता येईल. अशा निवेदनावर कोणत्याही चर्चा करण्यास परवानगी देण्यात येणार नाही. चला पुढे घ्या, पुढे घ्या.
उत्तर देण्याची तयारी आपण का नाही म्हणताय?
नाही नाही, पण नियमात बसत नाही. मला नियम नियमानुसार मला सभागृह चालवायचं आहे.
नियमात पॉइंट ऑफ ऑर्डर म्हणा, point of point of order आहे माझी, पॉइंट ऑफ ऑर्डर आहे माझे अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ ऑर्डर आहे अध्यक्ष महोदय.
असं नाही चालणार, असं नाही चालणार, असं नाही चालणार.
अध्यक्ष असा करता येणार नाही तुम्हाला, असा आवाज बंद करता येणार नाही विरोधकांचा.
असं कसं चालणार साहेब?
अध्यक्ष महोदय, विरोधकांचा आवाज बंद करता येणार नाही तुम्हाला. अध्यक्ष महोदय, आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे अध्यक्ष महोदय, बोलता बोललंच पाहिजे.
बसून घ्या, मी आपल्या रुलिंग देतो. बसून तर घ्या, बसून तर घ्या, बसून घ्या, बसून तर घ्या, बसून तर घ्या, बसून तर घ्या, बसून तर घ्या. नाही नाही, हे बघा, हे बघा, ऐका, ऐका माझा, ऐका, दोन मिनिटं ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. कोणत्याही सदस्याचा ह्या सभागृहात आवाज दाबण्याचा कुठचाही प्रकार केला जाणार नाही, हे मी या सभागृहाला आश्वासित करू इच्छितो. नंबर एक. नंबर दोन, मी आपल्याला नियम सत्तेचाळीस वाचून दाखवला. नियम सत्तेचाळीस मध्ये निवेदन केल्यानंतर कुठचीही चर्चेला परवानगी द्यायला मला अधिकार नाहीये. दोन. नंबर तीन, आपल्याला जर निवेदनावरती कुठची हरकत असेल अथवा सभागृहात चुकीची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली असेल तर आपण योग्य आयोगांमार्फत पुढची कारवाई करू शकता, आपण विशेष अधिकाराचा वापर करू शकता, परंतु नियमबाह्य काम सभागृहात चालू देणं हे माझ्यासाठी शक्य होणार नाही. बोला.
आहे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक निवेदन केलं, समोर असं निवेदन त्यांनी केलेलं आहे, मुक्त चिंतन केलं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असं ते निवेदनाचं स्वरूप होतं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री म्हटले का डबल इंजिन होतं, ट्रिपल झालं. आता सगळं महाराष्ट्र पाहतोय की इंजिन कोणतं कोणतं कोणाला ढकलतंय आणि त्या गाडीचं काय होणार, ही काळजी सगळ्यांना वाटते अशी अवस्था आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अशी स्थिती होती का माझं कुटुंब माझी जबाबदारी. मी नाशिककडे जात असतो त्या रस्त्यानी आपल्या ठाण्याच्या मोठ्या त्या टोल नाक्यावर मोठा बोर्ड लावला होता, माझे कुटुंब माझी जबाबदारी, आणि आमच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मोठा फोटो तिथं होता. हे काही नाकारता येणार नाही. एक गोष्ट अध्यक्ष महोदय बोलू द्या, मला बोलू द्या, आम्ही ऐकलंय. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक आहे, बरोबर आहे, मुख्यमंत्री जो असतो त्याच्याकरता राज्य कुटुंब असतं, सरकार जे असतं त्याच्याकरता राज्य कुटुंब असतं, आणि कुटुंबाच्या सदस्यांमध्ये भेदभाव करायचा नाही हे प्रमुखाचं जबाबदारी असते.
ठीक आहे, आता चला चला आता मला कुठचीही नवीन माहिती सभागृहासमोर आलेली दिसत नाहीये, त्यामुळे आपण आता पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यामध्ये भेदभाव दिसला, ही एक गोष्ट आहे.
चला, हे काय योग्य नाही साहेब. तुम्ही साहेब आपण आपण वरिष्ठ सदस्य आहात, आपण अनुभवी सदस्य आहात, सभागृहात असं नियमात तोडून काम करणं हे काय योग्य नाही ना. असं कसं
हे करतो आहे. अध्यक्ष महोदय, आपण जे म्हटलंय,
नाही ना. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या सभागृहात नवीन सवय लागलेली आहे.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण जे सुरू केलेले आहेत, कॅम्प सुरू केलेले आहेत, त्यामध्ये अनुभव काय येतो आहे माहिती आहे अध्यक्ष महोदय?
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन
माझा मतदारसंघ आहे समजा, माझ्या मतदारसंघातले सगळे सर्टिफिकेट सहा महिन्यापासून रोखून धरण्यात आलेले आहेत. माझा मतदारसंघ तपासा हरकत नाही प्रत्येकाचे, आणि हजारोचा साठा निर्माण केला आहे अध्यक्ष महोदय, हा साठा निर्माण केला आणि तुम तुम्ही तुम्हाला कदाचित माहित नसेल
ठीक आहे, चला आता पुढे जाऊया, चला पुढे जाऊया आता. असं नाही चालत.
मला
ठीक आहे, आता पुढे जाऊया. चला घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
मला अध्यक्ष महोदय, मला शासन आपल्या दारी अध्यक्ष.
माननीय वनेमंत्री यांचा प्रस्ताव.
नाही नाही, आता बास. आता दिली ना संधी, दिली तुम्हाला संधी दिली आपल्याला मी.
राज्यात तेहतीस कोटी वृक्ष लागवडीसाठी राबविण्यात आलेल्या विशेष मोहिमेबाबत या विषयावरील गठीत करण्यात आलेल्या तदर्थ समितीचा अहवाल सभागृहात सादर करण्याची.
शासन आपल्या दारी मधलं बाळासाहेब तुमच्या काय तक्रारी आहेत ना ते द्या ना माझ्याकडे, तुमचं मतदारसंघातलं सगळं काम करतो. कोणाच्या? एक कोटी दहा लाख लोकांना लाभ देणार देणार हे सरकार आहे आणि आणखी कॅम्प सुरू आहेत. काय झालंय ते अध्यक्ष महोदय, तुमचा विरोध आहे का बाळासाहेब? अध्यक्ष महोदय, आपला विरोध आहे का त्या शासन आपल्या दारीच्या योजना देण्याबद्दलच्या विरोध आहे? विरोध असेल तर विरोध सांगा.
नाही, मला वाटतं बसून घ्या आता. थोरात साहेब बसून घ्या, थोरात साहेब बसून घ्या. थोरात साहेब, हे योग्य नाही. मी आपल्याला संधी दिली, आता आपण कामकाज करायचं आहे की नाही आपल्याला? असं असं नाही चालत. अहो प्रस्तावात बोला आपण, प्रस्तावात बोला, प्रस्तावात बोला आपण. चला सुधीर भाऊ, सुधीर भाऊ मंत्री महोदय,
वाचला, तुम्ही वाचा, तुम्ही वाचा.
प्रस्ताव.